नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आहे धनतेरस पूजा आणि तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी निघाली आहे आत्ता बाहेर आणि तुम्हाला कळेलच मी कुठे आली आहे थोड्या वेळात. So let's go.
Sol y arena, oh so bright. Baila conmigo toda la night. El ritmo suena, can you feel? Move your body, it's so real. Vuélvete loco, don't stop now. Sigue el ritmo, I'll show.
तर मित्रांनो, मी आज आलेली आहे मगरपट्टा सिटीमध्ये. वाव, बी एम डब्ल्यू. आणि आज आहे धनतेरस पूजा. आणि हे बघा, इथे काहीतरी गाडींचा विषय झालेला आहे त्यांचा. आणि आज आहे धनतेरस पूजा. सो धनतेरस निमित्त आज काही ना काही छोटी मोठी खरेदी करतात, गोल्ड वगैरे. सो गोल्ड तर आपल्याला शक्य नाही आहे, तर मी आज छोटंसं काहीतरी असं खरेदी करणार आहे. आणि मी आलेली आहे आता चंदू काका सराफमध्ये, गोल्ड शॉपमध्ये आलेली आहे. तर मग चला. आणि खूप गर्दी आहे चंदूकाका सराफमध्ये, तुम्ही बघू शकता. आणि इथे बघा, विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, परत गणपती बाप्पा आहेत. खूपच छान मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. आणि माझं आता मी बघत आहे पायातले पट्ट्या घ्यायच्यात मला. पट्ट्या मी चॉईस केलेली आहे आता. आणि आता मी इकडे श्री महालक्ष्मीचं मला पूजेसाठी कॉईन हवं आहे, सो मी कॉईन बघत आहे. आणि खूप महाग आहे सोनं वगैरे, बापरे. आणि हे बघा, इथे मी कॉईन बघतीये महालक्ष्मीचं, खूप छान आहे कॉईन पण.
आणि आता माझं पट्ट्या कॉईन घेऊन झालेलं आहे आणि आता मी बिलिंग करते. वाव, गणपती बाप्पा, श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर स्वामी कायम आपल्या पाठीशी आहेत. तर कसा वाटलं माझा छोटासा ब्लॉग? आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ओके, बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.